आरिफ दादा शिक्षकांमध्ये माहिती आहे काय आहे शुभांगी पाटील. म्हणजे आधी होती डेंजर, पण शिवसेनेने अजून जास्त
अजून जास्त डॅशिंग केलेलं आहे.
माननीय सर्व पत्रकार संघ, धुळे तालुका मराठी पत्रकार संघ, मराठीसाठी काय धडपडतो आहोत, शिवसेना काय करते आहे ते सगळ्यांना ज्ञात आहे. मराठी म्हटलं की आमचं अंगातून बाहेर निघतं. त्या पत्रकार संघात, तालुक्याच्या पत्रकार संघात बागुलदादा मला यायची इच्छा झाली आणि तुम्ही बोलवलं. उलट तुमच्यापेक्षा मी माझं भाग्य समजते की आज मला खरंच भाग्यवान आहे मी की माझ्या पत्रकार संघात मला यायला मिळालं त्याबद्दल. आणि दादा तुमचे मनापासून आभार मानले पाहिजे. कापडणावालाच विशेष कौतुक म्हणजे विशेष उत्साहच असतो. आणि आज तुम्ही कापडण्याचे इथे मुख्याध्यापक होणं, दादांनी जे आता सांगितलं रवींद्र दादा की त्यांना कमी कालावधी मिळाला. माझ्या मताने नायक पिक्चरमध्ये एकच दिवस मुख्यमंत्री साहेब,
बरोबर,
मग महिनाभर आहे. मग आम्ही नायक पिक्चर नागत महिना मग काय सुधाराय डापसून त्या माहिती आहे मला. अशी अपेक्षा आम्हाला रवींद्र दादाकडून म्हणजे ती पूर्णच होणार आहे, कारण की योग्य व्यक्तीच्या हाती ती दोरी जेव्हा मिळते एका शाळेची, आणि ती पण एवढ्या चांगल्या मोठ्या शाळेची दोरी ज्या वेळेला मिळते त्यावेळेला त्या मुख्याध्यापकांनी केलेलं काम, जसं कायदा माळी सर वकील साहेब, जसा कायदा हा एखादी जजमेंट दिल्यानंतर हायकोर्टात ते जजमेंट इतर लोकांना लागू होतं, तसं घेतलेला निर्णय इतर मुख्याध्यापक ते आचरणात आणतात, म्हणून तो कायदाच होणार आहे आमच्यासाठी एक महिना का असेना. मला दादांच्या सत्कारासाठी अनेक दिवसापासून यायचं होतं. मी रोज वकील साहेबांना सांगत होते आपण दादांच्या सत्काराला जाऊ. आज सकाळपासून आम्ही याच्या मताने मागेच लागलो होतो की यायचं.
मागच पडलो.
आणि तुम्हाला मी आभार मानले पाहिजेत की तुम्ही तुमच्या सत्काराबरोबर एवढ्या भावांची भेट आणि पत्रकार संघात मला येण्याची संधी त्या निमित्ताने मिळाली. असे रवींद्र दादा आणि आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष दादा, आपली भेट बऱ्याच वेळा होत असते. अनेक ठिकाणी हाके दादांची माझी अनेक ठिकाणी भेट होत असते, अनेक ठिकाणी म्हणजे आमच्या अनेक विचारांवर सुद्धा चर्चा होत असते. असे पत्रकार संघाचे अध्यक्ष आणि मला विशेष कौतुक याचं वाटलं, राज्य सदस्य, राज्य कार्यकारिणीवर जाणं, धुळ्यासारख्या चारच तालुक्यांच्या गाव म्हणजे जिल्ह्यातून एवढ्या मोठ्या पदावर जाणं ते खरंच कौतुकास्पद आहे. कारण की जेव्हा राज्यावर जातो तेव्हा राज्यावर जाणं तितकं सोपं नसतं आणि राज्यात ते पण पत्रकार संघातून जाणं, म्हणून दादा तुमचे मी मनापासून कौतुक करते आणि आभारही मानते की आमचं धुळ्याचं नेतृत्व तुम्ही तिथे करत आहात, म्हणून आमचं धुळे त्या पद्धतीने मोठं झालेलं आहे.
तसंच दादा, तुमच्याशी तुमचं ज्यावेळेस मी भाषण आणि बोलणं ऐकत होते, सूत्रसंचालन, विशेष कौतुक केलं पाहिजे. तुम्ही जरी मला म्हटले की माझं आणि तुमचं कॉन्टॅक्ट नाही, पण तुम्हाला माझ्याविषयी सगळी माहिती होती शिक्षकांची. शिक्षक म्हटलं आणि शुभांगीताई म्हटलं तर ते वेगळंच समीकरण झालेलं आहे.
बरोबर.
त्यांनी शिफारस देऊन टाकली ना.
हा, म्हणून मग आणि मी thank you म्हटलं पाहिजे.
आमदार आमदार बन के आने का.
आमच्यामध्ये मोठा सण रक्षाबंधन, म्हणजे आपल्या सगळ्यांमध्ये रक्षाबंधन हा सण मोठा मानला जातो आणि त्यावेळेला भावा बहिणींनी एकमेकांसाठी दिलेल्या शुभेच्छा या पूर्ण पण होत असतात.
बरोबर.
आणि आज तुम्ही माझ्यासाठी त्या शुभेच्छा दिल्यात, त्या नक्कीच पूर्ण होतील.
निश्चितच होते.
आणि मला आमदार म्हणजे काहीतरी मिळावं म्हणून नाही, आपण बघतो आहोत की शिकलेल्या व्यक्तींना, पत्रकार भाऊ असेल, शिक्षक असेल किंवा तो काहीही शिकलेला असो, धुळ्यात तर नोकऱ्याच नाही.
बरोबर.
धुळ्यात MIDC पण पूर्णत्वाला म्हणजे त्या पद्धतीने मोठी झाली पाहिजे तेही नाही. सरांना चांगलं माहिती, कारण की त्यांनी योग बिरादरीत माझ्यापेक्षा सगळ्यांनी तुम्ही खूप काम केलेलं आहे. पण युवकांना इथे कुठे स्थान नाही, म्हणून त्या युवकांसाठी माझ्या खानदेशातल्या, माझ्या उत्तर महाराष्ट्राच्या मुलांना नोकऱ्या मिळायला पाहिजेत आणि ते काम तुम्ही पत्रकारितेच्या निमित्ताने दाखवत आहात आणि त्याच्यासाठी मला आमदार व्हायचंय. मला सदनात एक गोष्ट दाखवून द्यायची की शिकलेल्यांचा स्तर जो असतो तो महत्वाचा आहे, तो सुधारत असेल तरच कालची पिढी मोठी होत असते. शिक्षक भावांचे रोज गणिक हाल होत आहेत. आत्ताच आझाद मैदानावर 15 दिवसापूर्वी तुम्ही बघितलं असेल, शेवटी आझाद मैदानावर 2 दिवस उपोषण करावे लागले, चिखलात बसली.
हो.
पण हे सगळं काम करावं लागतं दादा, आणि त्याच्यासाठी सदनात जाऊन खानदेशी काय रास आणि अहिराणी काय रास आणि धुळे जिल्हा काय रास, आई सदनमा जाई मांडानी एक दिन करता का असेना. म्हणून इंशाअल्लाह आणि अल्लाह ताला आणि भगवान के लिए मैं यही बोल रही कि जाना है, ये मेरे भाई लोगों के लिए जाना है, इसकी वजह से.
बिल्कुल आप जाएंगे, जरूर जाएंगे.
आणि आता वकील साहेबांचा सत्कारासाठी वकील साहेबांचा पण आज तुम्ही सत्कार करत आहात. वकील साहेबांचं पण मी अभिनंदन आता करते सत्कार आणि ते राज्य सरकारी कर्मचारी संघटनेवर संजय पाटील सर होते,
राज्य सरकारी
संजय पाटील सर.
डॉक्टर साहेब.
हो.
आता त्याच्यानंतर तुम्ही आणि भूषणला पण दिलं वाटतं काहीतरी.
भूषण दादा आमचे कार्यकारिणी पदसिद्ध सदस्य आहेत.
हा हा काहीतरी मी वाचलं आणि तुमचं नाव वाचलं मी ते.
हो, वन विभागाचे. आणि ही जी संघटना आहे ना मॅडम, राज्य सरकारी कर्मचारी संघटना, ही 57 केडर संघटनांची हो हो हो.
जुने पेन्शनसाठी खूप भांडतायत तुम्ही, मला कल्पना आहे, मी अनेक वेळा
आणि डॉक्टर संजय पाटील साहेब जे आहेत ते आमचे राज्याचे नेते आहेत, राज्याचे उपाध्यक्ष पण आहेत की. हो हो,
चांगल्या ठिकाणी तुमची नियुक्ती झालेली आहे. आपण आता सगळे सोबत मिळून 2005 पूर्वी बाकीचे आमचे शिक्षक राहून गेले, 5 नंतर तर पूर्णच राहिले सगळेच कर्मचारी.
बिलकुल बिलकुल. हो हो, पूर्णच आहे.
कलेक्टर जरी असेल आणि पोलीस डिपार्टमेंटचा जरी लाठीचार्ज करत असेल आपल्यावर, पण तो पण त्याला पण वाटतं की हे काम झालं पाहिजे.
सगळे सगळे आहेत. हो, झालं पाहिजे.
जुनी पेन्शनसाठी आपल्याला सगळ्यांना भांडायचं आणि तुमची आता त्यावर नियुक्ती झालेली आहे आणि सरांचं मार्गदर्शन पण मिळणारे.
हो, नियुक्ती
मधुकर दादा तर आहेतच, दादांची माझी पण बऱ्याच वेळा भेट होत असते.
सतत आहे.
उमाकांत दादा पण आपल्या बरोबर आहे. मी सगळ्या भावांना, माळी दादा असतील, पाटील दादा असतील, बागुल दादा असतील, सगळे सोनवणे दादा आता माझ्याबरोबर आलेले आहेत. सोनवणे सर असतील, अमृतकर सर असतील, बाविस्कर सर असतील, वकील साहेब आणि हे सगळ्या जणांना मिळून आपल्याला सगळेजण मिळून एक संघाने ह्या गोष्टींवर लढणं गरजेचं आहे. धुळ्यासारख्या सिटी म्हटलं जातं, माझ्या मताने धुळे शहर पण नाही आणि ग्रामीण पण नाही ठेवलेलं, म्हणून आपल्याला कोणत्याच बेसवर लढता येत नाही. म्हणून आपल्याला या जिल्ह्यांसाठी, या खानदेशासाठी दादासाहेब तुमचं मार्गदर्शन लागणार आहे. मी पदवीधरला खूप मेहनत केली, 49,000 मतांपर्यंत गेली, पण माझं दुर्भाग्य 2200 मतांसाठी जाणं पण जर झालं असतं तर आता नक्कीच. पण आझाद मैदान माझ्या ताब्यात आहे, कोणी बाप त्या आझाद मैदानावर मला येण्यापासून रोखू शकत नाही. ते माझ्या बापाचं आहे आणि तिथे माझ्या बापाने म्हणजे मला बाबासाहेब आंबेडकरांनीच संविधानात तो अधिकार दिलेला आहे, म्हणून मी बाप म्हटले. संविधानाने मला तो अधिकार दिलेला आहे म्हणून तिथे तर लढूच शकते, पण तुमची सगळ्यांची साथ मला प्रत्येक वेळेला असते. आणि पत्रकार भावांनी जे पदवीधरच्या वेळेला माझं त्यावेळेला खरंच नव्हतं, म्हणजे सगळे म्हणायचे ताई वाचते की जाते की कोण काय करून टाकेल, माझ्या घराच्या कड्या तोडण्यात आल्या, खूप हाल केले, पण पत्रकार भाऊ आणि ती लढत माझी सामान्य व्यक्तीची अशी दोनच जणांची राहिली होती. कारण की माझ्याने वाक्य वापरलं गेलं होतं, राजा का बेटा राजा नहीं होगा, पण पत्रकार भावांना मी पुढचं पण म्हटली होती, जिसमें काबिलियत है वो बन सकता, म्हणून सगळे राजे माझ्यावर अटॅक करून आले होते, म्हणून त्याच्यातून तुम्ही लोकांनी मला बाहेर काढलं, म्हणून तुमचं मी आभार या जन्मात तरी मानू शकत नाही आणि आभार मानून मला ते परकं पण करायचं नाही दादासाहेब, कारण की तुमचं आणि माझं नातं हे साता जन्माचं आहे, ते एका जन्मापुरतं नाही. आणि तो नेता, आमदार की कार्यकर्ता किंवा काहीतरी मी काम करते हे याच्यात तुमचं आणि माझं नातं तोललंच जाणार नाही. तुमचं आणि माझं नातं हे खानदेशाचं नातं, या उत्तर महाराष्ट्राचं आणि महाराष्ट्राचं नातं खूप मोठं आहे, म्हणूनच तुमच्या जीवावरच मी एवढं मतदान घेतलं आणि म्हणूनच मला उपनेते पद मिळालं, नाहीतर मला ते मिळणं शक्यच नव्हतं. आणि तुमचा सत्कार करणं हे माझं मी कर्तव्य समजते, कारण की तुम्ही आहात म्हणून शुभांगीताई आहे. अवघ्या 7-8 वर्षापूर्वी एखादी मुलगी येते आणि ती राज्याची पदाधिकारी होते, याच्या मागे हे तुमचे हात आहे. तुम्ही मी जिथे जायचं म्हटलं, फोन केला की दादा मला यायचंय, तर मला कधीच कोणी या म्हणजे महाराष्ट्राच्या पाठीवर ते गडचिरोलीला असली तरी ते नाही म्हणत नाहीत. या कौतुकाने तुम्ही सगळे करून घेतात. आणि तुमचं पुनश्च एकदा दादासाहेब, तुमचं मधुकर दादा, रवी दादा आणि पाटील दादा, रवींद्र पाटील सर, मनापासून आभार पण मानते. तुम्ही मला इथे येण्याची संधी दिली. पुनश्च एकदा मनापासून अभिनंदन आमच्या शिवसेनेच्या वतीने, आमच्या शिक्षक संघटनेच्या वतीने, महाराष्ट्रातल्या सर्व पदवीधर भावांच्या वतीने या बहिणीकडून रक्षाबंधनाच्या आणि आपली नियुक्ती झाली त्याबद्दल तुमचं मनापासून अभिनंदन करते. मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल पत्रकार संघाच्या भावांचं आभार न मानता ऋणात राहू इच्छिते. आई भगवती मला ज्या ज्या वेळेला जन्माला घालेल, आई एकवीरा मला ज्या ज्या वेळेला जन्माला घालेल त्या त्या वेळेला अशाच भावांची बहीण म्हणून जन्माला येऊ दे, एवढंच म्हणते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ.